नमस्कार मित्रांनो, माझ्या mahaonline मराठी चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया कास्ट सर्टिफिकेट म्हणजेच जातीचे प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे, डॉक्युमेंट. ऑनलाईन जातीचा दाखला काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात ते आपण सविस्तर जाणून घेऊ. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या mahaonline मराठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करावं, दुसऱ्यांना शेअरसुद्धा करावे. शैक्षणिक क्षेत्रात किंवा नोकरीसाठी आवश्यक असलेला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. शैक्षणिक क्षेत्रात लागणारे जातीचे प्रमाणपत्र, त्यासाठी आपल्याला माहीत नसलेल्या की कोणकोणते कागदपत्र लागतात, तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. जातीचे प्रमाणपत्र, त्यासाठी सर्वात पहिले आपण आधार कार्ड, 2 नंबर मतदान कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, गावातील सरपंच, पोलीस पाटील, 5 नंबरवर अर्जदाराची शाळेची TC व आधार कार्ड, अर्जदाराच्या वडिलांची शाळेची TC व आधार कार्ड, हे डॉक्युमेंट आपल्याला जातीचे दाखल्यासाठी लागतात. 7 नंबरवर अर्जदाराच्या आजोबांची शाळेची TC, आपण आपल्या आजोबांची शाळेची TC सुद्धा आपल्याला त्यासोबत जोडायची आहे. कोतवालबुकाची नक्कल, तर 1967 पूर्वीचा खरेदी खत, त्याचप्रमाणे शेतीचा फेरफारची नक्कल ते आपण तहसील कार्यालयामधून काढून घ्यावी व हक्क नोंदणी जुन्या आजोबा पंजोबाची आपल्या खरेदीची हक्क नोंदणीची नक्कल आपण यासोबत जोडावी. त्याचप्रमाणे आपल्याला ओळखीचे पुरावा त्यापैकी कोणकोणते जोडावे, यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन व पासपोर्ट हे आपण आपल्याला कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी जोडू शकतो. पत्त्याचा पुरावा कोणताही एक म्हणजेच मतदार यादीचा पुरावा, लाईट बिल, 7/12 व 8चा उतारा, पासपोर्ट, आधार कार्ड, राशन कार्ड हे आपण पत्त्याचा पुरावा म्हणून यासाठी जोडू शकतो. वयाचा पुरावा कोणताही एक म्हणजेच शाळा सोडल्याचा दाखला, निर्गम उतारा, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळेचे बोनाफाईट हे आपण वयाचा पुरावा म्हणून जोडू शकतो. अतिआवश्यक पुरावेमध्ये आपण वडिलांची कागदपत्रे, वडिलांची जात प्रमाणपत्रे, वडिलांचे आधार कार्ड व वडिलांचे मतदान कार्ड हे आपण यामध्ये जोडू शकतो. कोणत्याही दोन नातेवाईकांची कागदपत्रे, बहीण, भाऊ, वडील, चुलत भाऊ, काका यापैकी कोणत्याही दोघांचे आपण कोणतेही कागदपत्र जोडू शकतो. जात प्रमाणपत्र, आधार कार्ड व नातेवाईकांचे पासपोर्ट फोटो. तर माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल तर अशाच बातमी माहितीसाठी mahaonline मराठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करावे. जर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटल्यास तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावे. धन्यवाद.